राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया अखेर सुरू झाली असून मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. यानंतर राजकीय हालचालींना वेग आला असून कायम निवडणुकीसाठी तयार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाने 24 तासांच्या आत विभागानुसार निवडणूक प्रभाऱ्यांची घोषणा केली आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्यातील सत्तेत असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात गणेश नाईक तर अजित पवार यांच्या बारामतीत मुरलीधर मोहोळ यांच्याकडे निवडणुकीची जबाबदारी देऊन भाजपाने आगामी काळातील इरादे स्पष्ट केले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात विरोधी पक्षासोबतच जेवढा संघर्ष होईल तितकाच संघर्ष महायुतीतही होणार असल्याचे अटळ आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपाकडून निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारीची नियुक्ती करण्यात आली. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठी जबाबदार वाटप करण्यात आले आहे. ठाणे जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारीपद गणेश नाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर बारामतीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जबाबदारी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. दुसरीकडे मुंबई महापालिका निवडणूक प्रभारीपद आशिष शेलार यांच्याकडे सलग दुसऱ्यांदा जबाबदारी देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी अखेरीस पूर्ण करण्याचे बंधन असल्याने निवडणूक आयोगाने त्या दिशेने पहिले पाऊल टाकले असून नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची घोषणा केली. पहिल्या टप्प्यात राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकींची घोषणा झाली. मतदार याद्यांमधील घोळ पूर्णपणे मिटवला जात नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी भूमिका राज्यातील विरोधी पक्षाने घेतलेली आहे. मात्र विरोधकांच्या अपेक्षानंतरही राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीची घोषणा केली आहे. 2 डिसेंबरला मतदान होईल तर 3 डिसेंबरला मतमोजणी पार पडेल. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.